मोठ्यांचं काम मागं ठेवते, आपण गरिबाचं काम पहिल्यांदा करण्याचा त्यांचा हेतू असतो. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या कुठली अडचण असू द्या, तुमच्या कामगार असू द्या, तुमच्या काय अं, घरकुल योजनेचं काय असू द्या, कुपनचं काय असू द्या, अनेक अं, महिलांचं रे-
रेशन कार्ड आहे सगळ्यांना?
काहींना नाही, काहींचे नावं नाही.
रेशन
नाना तुम्ही बोला.
हे नाना प्रमुख.
सगळं सगळं आपण सगळं एक एक करू.
हे काय राहिले का?
फॉरेस्ट मध्ये फॉरेस्ट मध्येच राहते ते. आता त्यांचा पिढी चालली.
पण फॉरेस्टची तेव्हा नाही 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 नाही
ते आदिवासी बांधव म्हणले ना, डोंगरातच राहते, तिथंच घर बांधले कोपे असं म्हणजे, पण त्यांच्या नोंदी झाल्या नाही.
नोंदी झाल्या तर घरकुलमध्ये ते बसतील मग, असं त्यांचं म्हणणं आहे. जर या त्यांच्या नावावर जर झाले जागा.
आपण आहे ना साहेब, आपण साहेबांना एक विनय अर्ज करू, फॉरेस्ट अधिकाऱ्यांचे साहेब बोलतील आपल्याला कसं त्याच्यातून मार्ग काढता येईल याचे- याचं आपण पहिल्यांदा नियोजन करू करावं लागेल. डायरेक्ट कसं आहे, आपल्याला कोणती गोष्ट लगेच आपल्याला जागा अवेलेबल होणं आपल्याला ती करावं लागेल. आपण त्यासाठी आपल्याला ते कागदावर हे करून साहेबांसंग एक दिवस आपल्याला मीटिंग करून आपण समस्या आपली मांडण्याचा आपण प्र- जास्तीत जास्त प्रयत्न करू. आपण ताई दोन शब्द बोलतील, आपण ताईंचं दोन शब्द मनोगत ऐकावं असं मी सर्वांना विनंती करतो.
वरती बसला असतो.
काही नाही. आज या ठिकाणी गवलदरा ठाकर वस्ती आज जो काही आरतीचा मान दिला त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचा आभार मानते. आणि तुमच्या समस्या खरं तर तुम्ही या आधीच यायला पाहिजे होतं भाऊंकडं, पण ठीक आहे, आज मी आले. तुम्ही कधीही भाऊंकडे या, तुमच्या सर्व ह्या वस्तीवरच्या काय समस्या आहे त्या सगळ्या सोडवण्याचा प्रयत्न नक्कीच राहणार आहे. प्रत्येकाचं जे काय तुमचे रेशन कार्ड, आधार कार्ड, जे काही अ, दिव्यांग बांधव अपंग आहेत त्यांना पण त्यांचे कागदपत्र पूर्ण केले तर महिना भेटतो. तर त्यांचं ज्या विधवा असतील त्यांचे कागदपत्र, ज्या अ, काय म्हणतात श्रावण बाळमध्ये कोण बसते काय, अशा सगळ्यांचे म्हणजे ज्या ज्या अडचणी तुमच्या असतील त्या सगळ्या, आणि तुम्ही जे म्हणतात तुमचे काय अ, याच्या जागेच्या वगैरे त्याही सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. पण अ, तुमच्यातले
पाण्याचा पाण्याचा प्रश्न फार मोठा आहे. टाकी आहे झाली पण तिला कधी पाणी येत आहे, खूप अवघड आहे. इथल्या लोकांचं फारच अवघड आहे पाण्याच्या दृष्टीने.
अडीचशे तीनशे लोकांची वस्ती.
बोलते मी आता घरी गेल्यावर भाऊंशी बोलल ही गोष्ट, पण तुम्ही तुमच्या अडचणी घेऊन तिथं ऑफिसला आले तर आम्हालाही कळेल का इथं ही अडचण आहे, ती अडचण आहे, त्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न राहील. तुम्ही कधी असं समजू नका की आम्ही अडाणी आहे, आम्ही हे असं काही नाही. आम्हाला सगळे सारखे, आम्हाला तुम्ही सारखे, छोटे मोठे सगळे सारखे.
तसंच भाऊंनी सांगितल्याप्रमाणे उलट मोठ्यांचे कामं ते काय ते तर हुशारच असतात, पण आम्ही तुमच्याच सेवेत आहे, पण तुम्ही आलं पाहिजे तिथे. कमीत कमी तिथं आले तर आम्हाला समजतं तुमच्या वस्ती वाडी वस्तीवर काय अडचणी, कोणाच्या जे काही कामाला जातात त्यांना काय अडचणी येतात, ह्या समजल्या तर त्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
गरिबांचे तत्पर सेवा केली
तुम्ही कधीही ऑफिसला या, नाही ऑफिसला येणं झालं तर घरी या, घरी भाऊ भेटता, तिथं ऑफिसला भेटता, तुमच्या सर्व समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा.
धन्यवाद ताई.
सर्व आपल्या
हा ये
सर्वांच्या वतीने ताईंचा या ठिकाणी आजी सत्कार करतील. आजी या पुढे,
आजी करती ना दोन्ही.
दोघे तिघे करा. चला, या ज्या वयस्कर महिला ज्या आहेत त्या पुढे या.
थांबव.
एकीने नारळ द्या, एकीने द्या,
काय करायचं नाही
फुलांचं द्यायचं.
मी लगेच बळच वाढ.
जायचं हा सत्यम ते फोन कर सांग. हा मग हा मग
तिकडे बघा, तिकडे.
पाणी
नंतर
जेवायला.
बोलणार नाही, फोटो घ्या तुमचा.
ताई.
दादू कुठे गेलं? मंडळाचे अध्यक्ष इकडे या, इकडे या.
दादू, मंडळाचे जेवढे पोरं आहे तेवढे उभे राहा, फोटो घ्या बरं.
एक मंडळवाले.
हा, पोरं या बरं सगळे सगळे.
घ्या घ्या घ्या. नाही, माझं नका, तुम्ही करा.
महिलांचा झालाय, म- थोडं पोरं सगळे पुढे या.
आमचा
नानू चाल,
ताई.
सतीश वय पुढं, सगळे उभे राहा.
बरं, हे पोरं शाळेत जाता का सगळे?
हो.
हा.